मित्रांनो, हजारोंच्या संख्येने आज आमचे रिक्षा चालक, रिक्षा मालक बघू शकता आर टी ऑफिसला चाललेले आहेत कलंबोलीच्या. कारण आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत रिक्षावाल्यांच्या काही थोड्या छोट्या मोठ्या, अफाट संख्येने बघू शकता रिक्षा चालक निघालेले आहेत मोर्चासाठी. आम्हाला या गोष्टीची खंत वाटते का आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी अशा प्रकारचा मोर्चा काढावा लागतो. आज आम्ही या रिक्षावाल्यांनी सर्वांनी बघू शकता एकीचं बल दाखवलेलं आहे आणि हजारोंच्या संख्येने या ठिकाणी आपल्या रिक्षा उभ्या दिसत आहेत आपल्याला. मित्रांनो नमस्कार, मी समीर पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे समीर पाटील, आपला मराठी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आम्हाला मोर्चा काढावा लागला रिक्षावाल्यांना. मी स्वतः एक रिक्षा चालक तसेच रिक्षा मालक आहे. एक मोर्चा काढावा लागतो आर टी ऑफिसला का तर आमच्या थोड्याफार ज्या मागण्या आहेत, म्हणजे रिक्षाचा कुठेतरी फोटोशूट करून चालान भरला जातो किंवा बाकी गोष्टींमध्ये आम्हाला त्रास दिला जातो, तो त्रास कमी करायचा आहे. अजूनपर्यंत जे परमिट चालू ठेवलेले आहेत ते बंद करण्यासाठी, तसेच अशा भरपूर साऱ्या मागण्या आहेत, तुम्हाला नक्की या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आज आमचा एकीचा बल दाखवलेला आहे सर्व रिक्षा चालकांनी. बघू शकता भरमसाठ रिक्षा आज या आपल्या कलंबोली आर टी ओमध्ये जात आहेत. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी माहिती भेटेल.
आंदोलन यासाठी केलं आहे का जास्तीत जास्त परमिट सरकारने काढलेले आहेत ते बंद करावे. आणि ज्या बसेसमध्ये जेवढी गर्दी होते ती गर्दी सीटांवर सीटांपेक्षा जास्त माणसं बसवतात, बसेसमध्ये जास्त माणसं बसवतात, खूप ओव्हरलोड बसेसमध्ये काही जास्त माणसं बसवतात, त्याच्यामुळे पण आम्ही हा मोर्चा काढ काढण्यात आलेला आहे.
आता सर्व रिक्षा निघत आहेत आणि चाललेल्या आहेत सगळ्या आर टी ऑफिसला कलंबोलीला. जाऊया आता आपण पण. आपल्या गाड्या निघाल्या या दोन्ही तिन्ही साईडनी. आज आपला एकीचा आपले अण्णा नाईक अण्णा एस के या सरकारचा करायचं काय, काली डोकावरती बाय. हजारोंच्या संख्येने आज आपल्याला रिक्षा बघायला भेटतं ना आपल्या या नवीन ब्रिजच्या इथे. किधर जा रे हो?
अरे काय आरटीओ जा रे भाई, वो मोर्चा के लिए.
काय केली? ओके, कुठे चाललो?
R T O office.
पोराओ काय मग चला, आज आपला एकीचं बल दाखवण्यासाठी आपले
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो,
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो. अरे कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्या बिगर राहणार नाही.
ए सांगड्या.
चलो आगे बढ़ो, आगे बढ़ो. कलंबोली आरटीओ चॉकअप झाला. बघू शकता या आपल्या रस्त्याला आपल्या भरमसाठ रिक्षा निघाल्या आणि त्यानंतर हा रस्ता पूर्ण जाम झाला. आज ही वेळ आली नसती, आज आमच्या मागण्या अगोदरच पूर्ण केल्या असत्या. रिक्षावाल्यांवर होणारा असा अत्याचार लगेच थांबला असता तर अशा प्रकारची वेळ आली नसती. अध्यक्ष महोदय, आज आपल्याला हे आंदोलन चढायला लागलाय, का चढायला लागलाय, याचा कारण काय?
शहराला लागलाय म्हणजे आरटीओ ची तुमची मजुरी आमच्यावर येऊन ठेपलेली आहे. अन्याय चालू आहे आरटीओचा आमच्याकडे. विनाकारण फोटोशूट करतात ते सुद्धा बंद झाले पाहिजे. खुले परवाने बंद करा, बंद करा.
काय मागण्या आहेत? अध्यक्ष महोदय काय बोलता?
हिट अँड रन काय कायदा हा निघायलाच पाहिजे.
तो बंद झाला.
बंद झाला का?
मग आपल्या रिक्षांना वेगळी जागा करून दिलेली आहे पोलीस प्रशासनाने, त्यांना माहिती आहे जनतेला कुठल्या प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे. आणि पहिली गोष्ट, आम्ही पण जनतेचा विचार करून आमचा मोर्चा काढलेला आहे. आम्हाला कोणाला त्रास नाही द्यायचा, फक्त आम्हाला प्रशासनाला फक्त एवढा दाखवायचा आहे का रिक्षावाल्यांवर होणारा अत्याचार थांबला पाहिजे.
हमारी मांगे हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो. बोल बोल,
सुभाष भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
परमिट बंद झालेच पाहिजे. आज आम्ही आता सगळं कलंबोली आरटीओ ला पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणून आपला मोर्चा असणार आहे. मोर्चा अशा प्रकारे शांततेनं आहे, आम्हाला कोणाला त्रास नाही द्यायचा आणि आता आपला मोर्चा सुरू झालेला आहे.
रिक्षा एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा. हमारी मांग पूरी करो, हमारी मांग पूरी करो. ऑनलाईन परवाना बंद करा, बंद करा. पाहिजे, झालेच पाहिजे. भरमसाठ वाढलेला शुल्काची दंड कमी करा, कमी करा, कमी करा. रिक्षा चालकाच्या एकजुटीचा, रिक्षा चालकाच्या एकजुटीचा. हम सब, हम सब. रायगड जिल्हा आक्रोश मोर्चाला सहभागी झालेल्या सर्व रिक्षा चालक मालक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण या समोरच्या मोर्चाचा जो पुढचा बॅनर आहे तिथे येऊन उभं राहायचं आहे. सर्व रिक्षा चालकांना विनंती करतोय की सर्वांनी मागे या, सर्वांनी मागे या. रिक्षा चालकांनी, रिक्षा चालकांच्या एकजुटीचा, रायगड जिल्हा रिक्षा संघटना संयुक्त महासंघाचा, रायगड जिल्हा रिक्षा संघटना महासंघाचा, रायगड जिल्हा रिक्षा संघटना संयुक्त महासंघाचा, रिक्षा चालकांच्या एकजुटीचा, रिक्षा चालकांच्या एकजुटीचा. हमारी मांग है, हमारी मांग है.
हमारी मांग रिक्षा चालक मालक एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा, रायगड जिल्हा रिक्षा संघाचा संयुक्त महासंघाचा, रायगड जिल्हा रिक्षा महासंघाचा, रिक्षा चालकाच्या एकजुटीचा, रिक्षा चालकाच्या एकजुटीचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? रिक्षा चालक मालकाच्या एकजुटीचा, रिक्षा चालक मालकाच्या एकजुटीचा, रायगड जिल्हा संयुक्त महासंघाचा, रायगड जिल्हा रिक्षा चालक मालक संयुक्त संघाचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? खुल्या परवाने बंद करा, खुल्या परवाने बंद करा.
आणि मग जर एक फोटोशूट झाला, त्याला पाचशे रुपयाचा दंड झाला तर त्याचा असर आमच्या परिवाराला लागते. बरोबर आहे? मर्सडी गाडी जवळजवळ दोन कोटी तीन कोटीची येते, बरोबर आहे? बरोबर आहे का? मर्सडी गाडीला दंड आहे दहा हजार रुपये आणि आपल्या गाडीला दंड किती आहे? दहा हजार रुपये. मग सरकार आम्हाला जगवते का मारते? मुख्य मुख्यमंत्री रिक्षावाला आहे असं सांगतात, लक्षात घ्या. आहे का नक्की का? नाही नाही, कसा आहे संशय आहे. म्हणजे नगर नगरसेवक रिक्षावाले होतात, आमदार रिक्षावाले होतात, मुख्यमंत्री रिक्षावाले होतात आणि खुर्चीला चिटकले का आम्हाला विसरून जातात. बरोबर आहे? मुख्यमंत्री साहेब किंवा अजून काही येऊ द्या, हे कोणाचे होतात? मोठ्या लोकांचे होतात. बरोबर आहे? त्यांचा पक्ष त्यांना सांगते गाय गरीब रिक्षावाल्याचं काम करू नका. बरोबर आहे ना? आम्ही कोण आहोत? श्रीमंत घराण्यातले आहोत का? नाही. आणि म्हणून महाराष्ट्र सरकार एकमेव राज्य असं आहे का ज्यांनी आमच्याकडनं पंधरा पंधरा हजार रुपये घेतले टीडीचे. घेतले का नाही? मग भारतीय संविधानात तरतूद आहे का बेरोजगाराला रोजगार असावा, म्हणून त्यासाठी सरकारने उपाययोजना करायची असते. मग सरकारने आमच्याकडनं रोजगार रोजगार दिला, फुकट दिला का पैसे घेतले?
एकनाथ ठाकूर साहेबांची मिसेस आलेली आहे. त्यानंतर आमच्या कमलाकर ठाकूर साहेबांनी मिसेस आणलेला आहे. लक्षात घ्या, नेता कसा असावा, त्यांनी स्वतः पहिले वर्तन करावं, बरोबर आहे ना? मग आम्ही पहिले आमच्या मिसेस आणल्या, पण फॅमिली आणली. माझी फॅमिली कुठं आहे? माझ्या फॅमिली बघा. नाही नाही, घेऊन या घेऊन या. अरे असं कसं बाबा? हा, जो माणूस परिवार असं सांगतो तो परिवार असा आला पाहिजे. अपंग आहे मुलगा माझा, पप्पा तुम्ही एवढा रिक्षा चालकासाठी करता, कारण तीस पस्तीस वर्ष रिक्षा चालवतो. मग सरकारचं मन समाधान झालं काय? नाही. मला उभे आमच्या मुलावर आणून बसवला, कॉम्पिटिशन आमच्यात लावून दिली. साले श्रीमंत व्हायचं नाही, तुमचा उद्धार नाही झाला पाहिजे. तुम्ही गरीब जन्माला आले, गरीबच मेले पाहिजे. कोणाचं तत्व आहे? सरकारचं. कारण भांडवलशाही. या व्यवस्थेला आमचा आवाज कळत नाही. इलेक्शन पुरते येणार, आमच्या शेंबड्या पोराला कडेवर घेणार, आमच्या मडक्या तडक्या कपडे असलेल्या आईवडिलाच्या पाया पडणार आणि निवडून एकदा, आणि मग आम्ही लोकांना सांगणार हा आमचा आमदार आहे, हा आमचा खासदार आहे. ज्या ज्या आमदारांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला असेल त्यांना तुमच्या साक्षीनं मुजरा करतो, त्यांना वंदन करतो. मागच्या विधानसभेमध्ये तीन आमदारांनी आवाज उठवला रिक्षा चालकासाठी, महामंडळासाठी. आम्ही गेले अनेक वर्ष मागणी करत आहोत, पण आमची मागणी पूर्ण होत नाही. कारण एक, आमचा समाज विसरभोळा आहे, समाज आमचा विसरभोळा आहे. आम्हाला सांगितले जाते मुजोर आहेत, लुटारू आहेत. किती रुपये लुटतो आम्ही? दहा रुपये. किती भाडं जास्त घेतलं, किती घेता? पाच हजार दहा रुपये. एक इंजेक्शनानंतर हजार रुपयाचं जरी बिल आलं तर आम्हाला परवा नाही, पण तुम्ही घेता कामा नाही. म्हणजे गाडी दिली सरकारनं, बरोबर आहे. मग सरकारने जर गाडी दिली म्हणजे आम्हाला काय केलं? बांधून घेतलं, आम्हाला बांधून घेतलं. आम्ही नियमाप्रमाणे चाललं पाहिजे, नियमाच्या व्यतिरिक्त आम्हाला काही करता येणार नाही. एकमेव असा व्यवसाय आहे बांधवांनो का ज्या व्यवसायामध्ये मी माझा मुलगा कधीच येऊ नये अशी अपेक्षा करतो. कारण मला माहित आहे जो मला त्रास झाला तो माझ्या मुलाला होऊ नये. ये रिक्षावाल्या, ये इकडे ये, ये रिक्षावाल्या, पोलीस पोलीसवाले भाऊ अरे तुरेच्या भाषेत बोलतात, कायद्यात नाही बोलतात बाबा. राज्यघटनेच्या पंधराव्या चौदाव्या कलमामध्ये समानता दिलेली आहे, पण आम्हाला नाकारल्या जाते. का? दररोज आमचा अपमान केला जाते. कारण कारण आम्ही अज्ञानी लोक आणि गरीब लोक आहोत. तुम्ही अनुभव घेत असाल का नाही? फोर व्हीलर वाल्याला त्रास आहे का जास्त? नाही.
त्यांनाही काय, ते तरी काय करतील? त्यांचा राग त्याच्यावरच असते ओरिजिनल, त्या फोर व्हीलर वाल्यावर. पण त्याला जर काढता येत नाही ना दादा, तो आपल्यावर काढला जाते. बरोबर आहे? मग ते वाईट आहेत काय? एका एका पोलिसाच्या घरात एक एक रिक्षावाला शंभर टक्के आहे. त्याचा कोण नातेवाईक आहे, भाऊ आहे, कोणतरी आहे. आमच्या तर अध्यक्षाचाच पोरगा पोलीसवाला आहे. पण करणार काय आहेत ना? म्हणून पोलीस आमचे बाबा आहेत, त्याच्यावर नाराज न करा. लक्षात घ्या, त्यांची सर्व्हिस अशी आहे, चोवीस तास छत्तीस तास ड्युटी करायची, चिडचिडपणा होते ना. तुमचाच तर चिडचिडपणा होते बारा तास ड्युटी केल्यावर, त्यांचा होत नसेल का? बरोबर आहे. आरटी वाले साहेब काय करणार ते? अरे त्या त्या सत्तेला जे सत्तात शासनात असतात त्यांना ते बांधील असतात, ते काहीच करू शकत नाही. बरोबर आहे. त्यांना इच्छा जरी झाली, तुम्हाला अनेक अधिकारी आहेत तुम्हाला मदत करणारे. आमच्या या कमिटीचे, पोलाद कमिटीचे जे साहेब आहेत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं, साहेब मी पण पोलीसवालाच आहे, पण माझं रिक्षावाल्यावर खूप प्रेम आहे. काल आम्हाला हे जागा पूर्ण स्वच्छ करून दिली. आहेत ना बाबा? भरमसाठ वाढवलेला दंड माफ झाला पाहिजे. ओला, उबेर, रॅपिडो यांचा रेट कमी आहे म्हणून पॅसेंजर आमच्यामध्ये बसत नाही. बरोबर आहे. आणि आमच्यामध्ये न बसल्यामुळे आमच्या व्यवसायाला मारा बसला. आता पाच पाच वर्षानं तुमच्या हातात एक चाबी येते, पण त्या चाबीचा त्या त्याचा तुम्हाला अर्थ माहित नाही. आणि इथं बोललो तर ते लोक म्हणतील तुम्ही पॉलिटिकल काहीतरी करता. आज जशी साथ दिली याच प्रकारे आपल्याला कायम एक एकजूट राहायचं आहे. मनोज जरांगे पाटलांना कोण ओळखते? हात वर करा जरा. ओळखता का मला मनोज जरांगे पाटलांना? बरं, मनोज जरांगे पाटलाचं वजन किती आहे?
पस्तीस.
किती किलो आहे?
पस्तीस.
त्यांनी सांगितलं किती वेळ मोजा, पस्तीसच्या वरती जात नाही. बरोबर आहे. मग पस्तीस वर वय पस्तीस किलो वजन असलेला माणूस अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाला जागृत करण्यासाठी, न्याय हक्काला जागृत करण्यासाठी उपोषणाला बसते. बरोबर आहे. आणि उपोषणाला बसल्यानंतर सगळ्या मंत्र्याची रांग लागते. मग तुम्हाला काय वाटते का जरांगे पाटलांना सरकार घाबरत असेल? नाही, ते शक्तीला घाबरलं, शक्तीला. म्हणून शक्तीला घाबरतात लोक. अधिकारी कोणाला घाबरतात? शक्तीला. शासन प्रशासन कोणाला घाबरते? शक्तीला, संघ शक्तीला. बरोबर. मग आपली संघ शक्ती आज पाहून घ्या बाबा. आज हे चार तालुक्यातले लोक आहेत, बरोबर आहे. आज एवढे आहे, अरे अपेक्षापेक्षा जास्त आले. अपेक्षा नव्हती काय, व्यवसायाचा टाइम आहे ना, याला आम्ही बोलवलं नाही, तुमच्या न्याय हक्कासाठीच बोलवं लागतं रे बाबा. हो, आमचा काय फायदा आहे त्याच्यात? ते सरकारला कळलं पाहिजे का माझी रोजीरोटी चालली रे बापा एका दिवसाची. कारण आज जर मी उपा आज जर माझी रिक्षा चालू नाही तर संध्याकाळी चूल जळत नाही, चूल पेटत नाही आमची. कोण म्हणते देणार नाही?
कोण म्हणते देणार नाही? आणि म्हणून आम्हाला न्याय हक्क हा मिळाल्याशिवाय राहणार नाही. जर आमची ताकद असली तर, आणि जर नसली तर मग या इलेक्शनला कुणी पाचशे दोनशे रुपये घ्यायचे नाही. या वेळेला मटण घ्यायचं नाही, पार्टी घ्यायची नाही. आलं का लक्षात? किती लोकांच्या लक्षात? किती लोक मटण खाणार नाही सांगा, हात वर करा. पार्टीचा पार्टीचा माझं नाही, पक्षाचं. हा, एक तर त्यांना आम्हाला द्यावं लागेल. परमिट बंद झाले पाहिजे की नाही? आधी किती परमिट ठेवता रे बापू? पण सरकार परमिट काय ठेवते माहितीये का? सरकार परमिट ठेवते आमच्याकडनं पंधरा हजार रुपये घेण्यासाठी, बरोबर? मग फक्त पंधरा हजार घेते काय? नाही, पंधरा हजारासोबत छत्तीस हजार रिक्षाचे घेते. किती घेते? छत्तीस हजार. किती झाले? पन्नास हजार. मग त्याच्यानंतर साडेसात हजार टॅक्स घेते. किती घेते? टॅक्स घेते. किती झाले? बरोबर आहे, साडेसत्तावन्न हजार. मीटर तीन हजाराचं साठ हजार झाले. दीडशे जीएसटी नाही, जीएसटी त्याच्यात आहे नाही, ते आरसीचं आरसी बुक जे जाते त्याचे. आणि हे सगळं घेतल्यानंतर विचार करा, साठ सत्तर हजार रुपये जर एका रिक्षावाल्याकडनं भेटत असतील, म्हणूनच कदाचित ते बंद नसतील करत, बरोबर आहे? म्हणून मी जाहीर निषेध करतो, कारण ज्या रोजगार आमचा बुडत आला ते जर आमचा अजून अजून वाटोळ जर करत असतील तर आम्ही त्यांचा निषेध केला पाहिजे का नाही? केला पाहिजे बाबा, केला पाहिजे, बरोबर आहे? म्हणून आज आज जे तुम्ही सगळे एकत्र आला याची जाणीव ठेवा, का आम्हाला कोण सतवते, नाही तर मग लॉलीपॉप देतील ना जाते. मग तेवढ्यानं भागलं काय आमचं? लोक म्हणतात हे काय झालं, गरीब लोक आहेत म्हणून आमच्या कोट्याला काही येत नाही. अर्थव्यवस्थेत इथे काय तुम्हाला काही नाही, अर्थ संसदेमध्ये आम्हाला काहीच भेटत नाही, कारण त्यांना असं वाटतंय का आम्ही यांना काहीच देत नाही. सगळ्यांना फंड राखून ठेवले जाते, पण रिक्षावाल्याला काही फंड राखले जात नाही.
रिक्षा चालकासारखा श्रीमंत कोणीच नाही. तुम्ही स्वतःला गरीब समजताय, तुमची मेंटॅलिटी झाली. त्या गाढवाला एका खुट्याला बांधून ठेवला, तो गाढव पहिल्या दिवशी जायचा प्रयत्न करतो, पण त्याला माहिती आहे खुटा बांधलेला आहे, त्याच्यामुळे तो पळत नाही. दुसऱ्या दिवशी प्रयत्न करतो, तो पळत नाही. तिसऱ्या दिवशी तो प्रयत्न करता सोडून देतो आणि मालक काय करतो, त्या चौथ्या दिवशी त्याची जोडी सोडून टाकतो. तो तो गाढव तिथल्या तिथंच उभा राहतो, त्याला वाटतं मला इथं बांधून ठेवलंय. तशी अवस्था आपली काही लोकांची करून ठेवलेली आहे. अरे आपण कसले गरीब, पंधरा पंधरा हजार रुपये सरकारला परमिटचे देणारे आपण गरीब, छत्तीस हजार रुपये परमिटला आपण सरकारला देतोय, आपण गरीब. साठ साठ हजार रुपये सरकारला टॅक्स देतोय रिक्षा घेतल्यानंतर, आपण गरीब. अहो, दर रिक्षा दरवर्षी तीन वर्ष दोन वर्षांनी आपण पासिंग करतोय, परमिटला पैसे, फिटनेसला पैसे, रिक्षाचा मीटर पासिंग करण्यासाठी पैसे, सिलेंडर पासिंग करण्यासाठी पैसे. एवढा पैसे देणारा रिक्षा चालक गरीब असेल का?
असेल का सांगा?
नाही.
अहो, माझी फोर व्हीलर आहे, मी फोर व्हीलर घेतली पाच वर्षापूर्वी, त्याच्यानंतर मी आजपर्यंत आरटीओ ऑफिसला आलेलो नाही. माझे पैसे तसेच राहिले का मग संपले? म्हणजे विचार करा, डोक्यात जो म्हणून ठेवत ना का मी गरीब, आपण गरीब नाही, आपण अडाणी बनवले आपल्याला. आपल्या जो मतदानाचा हक्क आहे, आपल्या जो संघटनेची ताकद आहे, आपल्या जो एकीचा बल आहे, मग आपण कमी पडतो कुठं? आपण कमी पडतो या आजच्या दिवसालाच कमी पडतो. नेहमी विचारणार धंदा नाही झाला, काय धंदा नाही. मग जेव्हा एक दिवस मोर्चासाठी बोलवतो मग त्याच दिवशी धंदा येतो का? हे रिक्षा त्या धंदा करतात ना, त्या गाढवाई विचार करायला पाहिजे. थोडं थोडं तुम्ही धंदा आत नाही उद्या येतील. काही दाणे जे असतात खडे ते ताटातनं बाहेरच काढायला लागतात. एखादा आडत कच्चा असेल तो शिजला नाही तरी चावून खाता येईल, पण एखादा खडा जर तोंडात आला घासासोबत त्याला बाहेरच काढला पाहिजे. जसे काही रिक्षा संघटना अतिमजूर असतील ते नक्कीच दहा टक्के मध्ये मोडणार असतील, त्यांना संघटनेची ताकद काय हे दाखवून द्यायचे पण गरजेचं आहे.